जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण खरीप पीक विमा तसंच रब्बी पीक विमा 2024चं छोटंसं अपडेट घेऊन आलेलो आहेत. तर मित्रांनो, यामध्ये जर बघायचं झालं तर खरीप आणि रब्बी पीक विम्यामध्ये खरीप पीक विम्यामध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांना लोकलायझरमध्ये रक्कम दाखवते, परंतु अद्यापही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेलं नाही. तर बरेच असे शेतकरी बांधव आहेत की त्यांना आता रब्बीच्या पण रब्बी 2024च्या जे पीक विमा आहेत त्याच्या पण रकमा दाखवल्या, काहीला लोकलायझडमधले, काहीला यील्ड बेसमधले. पण मित्रांनो, ज्या ज्या शेतकरी बांधवांना यील्ड बेसची रक्कम जास्त दाखवत असेल, यामध्ये बरेच नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधव आहेत की ज्यांना 50,000पर्यंत रक्कम दाखवतात, अशांना थोडं वेटिंगमध्ये ठेवण्यात येतात, कारण गव्हर्नमेंटची सबसिडी पेंडिंग असल्यामुळं ही रक्कम लवकर शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाही. ज्यावेळेस गव्हर्नमेंटची म्हणजे गव्हर्नमेंट हप्ता रक्कम जमा करेल त्याच वेळेस शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ज्या मोठमोठ्या रक्कम आहेत त्याच जमा होणार. फक्त आता जे जमा होणार आहे तर मित्रांनो, येत्या काही शेतकरी बांधवांना 9 ऑगस्ट रोजी, काहीला 11 ऑगस्टपासून ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नांदेड असेल, परभणी असेल, तसंच सोलापूर असेल, धाराशिव असेल, या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ज्यांना क्लेम स्टेटसवर PMFBYच्या स्टेटसवर रक्कम दाखवत असेल अशा शेतकरी बांधवांना ही रक्कम म्हणजे 11 तारखेपासून, काहीला 9 तारखेपासून, म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तारखेपासून ही रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आजचं हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील जे शेतकरी बांधव आहेत तर यासाठी मागच्या खरीप हंगामाचे 82 कोटी रुपये आणि तसंच रब्बी हंगामासाठी 22 कोटी रुपये इतकी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. तसंच रब्बी हंगामातील मंजूर रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केल्यानंतर लगेच खरीपाची रक्कम जमा करण्यात येतील असे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. आणि मागील रब्बी हंगामासाठी नैसर्गिक आपत्तीचे 1118 शेतकऱ्यांना 2.26 कोटी, तर काढणी पश्चात नुकसानीचे जे आहेत तर 2574 शेतकऱ्यांना 5.71 कोटी, तर सरासरी उत्पन्नावर आधारित 14,767 शेतकऱ्यांना 14.5 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आणि ही रक्कम 9 ऑगस्ट म्हणजे रक्षाबंधन आहे त्या दिवशी आणि तिथून पुढं 11 ऑगस्टपासून ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. अपडेट आवडल्यास लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.